हॅलो बावड्या, उरकलं का तुझं? आ, कुठे आहेस रे तू? हा नवीन पिक्चर बघायला जायचंय आपल्याला. वेळ उरकून ठेव, केटीएम घेऊन आलो लगेच.
हा बोल जानू, काय करतीस? जेवतीस होय? ज्या कुठल्या टाइमला काय असतंय? हा, आपल्याला जायचंय, मेकअप करून टकाटक. बस आलोच पाच मिनिटात. अय्यो, मेलो रे.
माई
स्टार्ट.
माई तर कंबरच मोडली रे.
माझा टुकुरच फुटला रे, माझा मोबाईल कुठं गेला र?
हॅलो विल्ल्या, हा यायचंय की नाही तुला? आम्ही चाललोय मी आपड्या. कुठे जागरण गोंधळ आहे का बापूराव? गाडीचा चालत चाललोय, लवकर ये, नाही तर येतील पिसा पिसा संपला. ठेव लवकर. अय्यो, ऍक्सिडेंट! गाड्यांचा तर फारच भोगा झालाय. पोत दे रे.
अरे, फोटो नंतर काढ, पहिले ॲम्ब्युलन्सला बोलव. अय्यो.
माझा आता फोटो लय चांगला नाही, मी फेसबुकलाच टाकतोय.
माझा तर व्हिडिओ एकच नंबर निघाला, मी इंस्टाला सेंड करतो.
दोन चक्रा मारल्या. काय वेळ करतो, चल लवकर.
मला बी भूक लागली, चल लवकर.
दोन चक्र.
अर,
थांब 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 थांब. आता मला फोन करावा लागेल. माझा मोबाईल कुठं गेला? एकशे एकशे आठ. हॅलो ॲम्ब्युलन्स, इथं डाळिंबाच्या बागापाशी आम्ही दोघे पडलो, या मरायला पार पडलो, या लवकर.
या टायमाला कुणाचा फोन आलाय बरं? संगी होय. हॅलो संगे, हॅलो संगे, ठेव फोन, कामात आहे. अरे चंदू, चल की लवकर, मरायच्या आत दवाखान्यात पात पडायला लागल.
अय्यो, अरे माझा मोबाईल राहिला.
अरे पण तरी मरायला लागला तरी मोबाईल मोबाईल करतोस.
माई कंबर मोडून आहे, नीट न्या रे.